नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आपण बनवतोय कोळंबी भाकरी. झटपट पद्धतीने कोळंबी भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य दाखवतो तुम्हाला.
ही कोलंबी घेतली आम्ही, हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली, वाटण घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट आणि हा शेंग, शेवग्याची शेंग आणि बटाटा घेतला आहे. आणि इकडे हा तिखट मसाला आहे, हळद आणि हा कलरचा मसाला घेतला आहे.
आजची रेसिपी आपल्याला प्रिया दाखवणार आहे आणि इकडे कढई ठेवलेली आहे आणि आत्ता कढई तापल्यानंतर याच्यामध्ये घेतलं आहे तेल घेतलं आहे आम्ही, दोन चम्मच तेल टाकलं आहे.
तेल टाकते, आता कांदा टाकूया आपण,
कांदा किती कापून घेतला आहे?
दीड घेतलाय,
मीडियम साईजचं दीड कांदा घेतला आहे, म्हणजे तुम्ही एक मोठा कांदा घेतलात तरी चालेल.
हा चालेल.
तेल तापल्यानंतर कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे मस्तपैकी. जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही ना तोपर्यंत त्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
थोडंसं मीठ टाकते परतायसाठी कांदा थोडं. आलं लसूणची पेस्ट टाकते.
रेडीमेड आम्ही बनवली होती ही आलं लसूण पेस्ट. दोन चम्मच घेतले ना, दोन चम्मच आलं लसूण पेस्ट आहे, ती पण कांद्याबरोबर परतून घ्यायची.
हा
साध्या आणि सोप्या पद्धतीने कोळंबी मसाला. आम्ही जास्त ग्रेव्ही नाही ठेवणार आहे, ग्रेव्ही ठेवणार आहे,
नाही, सुकं करणार.
सुक्कं बनवणार आहे भाकरीबरोबर खायला. आणि तांदळाच्या भाकरीबरोबर आहे ना एक नंबर रस्सा लागतो. तर कांदा परतेपर्यंत कां
टोमॅटो टाकते इथं. हा
टोमॅटो किती घेतला आहे?
एक घेतलाय छोटा.
छोट्या साईजचा एक टोमॅटो आहे, तो बारीक कापून घेतला आहे. कांद्याने हळूहळू बघा कलर बदलायला सुरुवात केली आहे, म्हणजे कांद्याचा कलर ब्राऊन व्हायला लागला आहे. तर मस्त मिक्स कांदा टोमॅटो पण मिक्स तेलात परतून घेऊया. आमच्याकडे इथे मसाले ते घरगुती मसाले, त्याच्यात काय जास्त व्हरायटी तुम्हाला दिसणार नाही. काश्मीरी मिरची लाल कलर येण्यासाठी, त्याच्यानंतर हा आमचा घरगुती मसाला जो आम्ही गावावरून आणतो तो आहे हळद आहे आणि गरम मसाला. ह्याचं ह्या ह्याच्यामध्ये आहे ना शेवग्याच्या शेंगेची टेस्ट आहे ना एकदम भारी येते. आणि शेवग्याचे शेंग गावी असलं की जास्त प्रमाणात ह्या विकत आणल्यात आम्ही. आणि इकडे बघा मस्त विकत ह्या मुंबईला वीस रुपयाला चार शेंगा मिळतात. त्याच्यात बटाटा पण टाकलेला आहे. आणि इकडे हे वाटण आहे. तर आत्ता मस्तपैकी बघा तेल आहे ना वेगळं झालं आहे. तेल वरती आलं की समजायचं कांदा ब्राऊन झालेला आहे आणि परतून झालेला आहे व्यवस्थित.
हा वाटण टाकते आहे दोन चमच.
दोन चम्मच वाटण घेतलं आम्ही, जो आधीच आमचा वाटण रेडी असतो त्यातून दोन चम्मच वाटण घेतलं. आता पहिला आपण कांदा टोमॅटो मस्त ब्राऊन करून घेतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर परत मग त्याच्यामध्ये दोन चम्मच वाटण घेतलं आहे.
हे हळद टाकते एक चम्मच होता आणि मसाला टाकते हा दोन चम्मच टाकला आणि हा कलरचा
हळद, मसाला आणि कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर टाकल्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घेतला. आणि हे बघा वाट मसाल्यालाच बघा कांदा टमाट्याला एक नंबर कलर आला आहे. आणि हेच याचा जो आता सुगंध भारी सुटला आहे ना, एक नंबर झाला आहे. बघा जास्त मसाला नाही, एवढा मसाल्यातच एक नंबर इथं कलर आलेला.
त्याची शेंग आणि हा बटाटा टाकते.
मसाला परतून घेतल्यानंतर आता आम्ही त्याच्यामध्ये आहे ना एक शेवग्याची शेंग घेतली. तर आम्ही जे बनवतो ते दोन माणसांसाठीच बनते. आणि इथे बघा बटाटा घेतला होता अर्धा, तो आणि शेवग्याची शेंग या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले मस्तपैकी.
हे कोलंबी टाकते आता ह्याच्यात आणि असं थोडं परतून घ्यायचं हवं.
मगाशी जे मस्त साहित्य दाखवलं होतं ना सगळं, त्यातील सगळं जवळपास टाकून झालेलं आहे. आणि आता जो मेन पदार्थ होता ज्याची आपण रेसिपी बनवते ती कोलंबी पण याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेतले. तुम्हाला पाहिजे असेल ना तर ही कोलंबी तुम्ही आधी मॅरिनेट करून ठेवू शकता, पण आम्ही या मसाल्यामध्येच त्याला मिक्स केले. त्यामुळे बघा एकदम मिक्स झालं तर तुम्हाला याच्यामध्ये आम्ही पाणी टाकणार, कारण आम्ही थोडं ग्रेव्ही ठेवणार आहोत, त्यासाठी पाणी ॲड करणार. पण जर तुम्हाला सुकी बनवायची असेल ना त्याच्यात पाणी न टाकता असंच परतून पण घेऊ शकता. एकदम फक्त कोलंबी झाकण मारायचं जेणेकरून कोलंबी शिजून घेईल. तर सुकी पण मस्त होते आणि खायला पण मजा येते. पण आम्हाला भाकरीबरोबर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून आम्ही आता याच्यामध्ये थोडं वेळानं पाणी टाकणार आहोत. पण आता सध्या आपण परतून घेणार आहोत ना ते याच्यामध्येच मसाल्यामध्येच म्हणजे परतणार आहोत आधी थोडा वेळ.
हा परत आणि थोडं पाणी सुटस तो झाकण ठेवायचं.
आणि पाणी जोपर्यंत पाणी सुटत नाही ना तोपर्यंत त्याला झाकण मारून घ्यायचं. तर आता झाकण मारून घेतोय. कढईला पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेतलं आहे, जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही आणि वाफेवरती शिजत नाही तोपर्यंत त्याला झाकण मारून घेऊया.
पाच मिनटं झाले आहेत आता बघा पाणी चांगलं सुटलं आहे.
पाच मिनटानंतर बघितलं ना तर त्याला थोडंसं पाणी सुटलं आणि स्टीम म्हणजे वाफेवरती बघा कसं ते मस्त मिक्स झालं आहे. मॅरिनेट करायची गरज नाही लागली, मस्तपैकी त्याला मुरलं आहे त्याच्यामध्ये कोलंबी आणि मिक्स होऊन गेले.
थोडंसं ह्याच्यात ना पाणी टाकूया म्हणजे थोडं शिजेल.
वाफेवरती ते पूर्ण शिजणार नाही कारण त्याच्यामध्ये शेंग पण आहे आणि बटाटा पण आहे आणि कोलंबी तर होईल पण शेंग आणि बटाटा शिजायला आपल्याला पाणी ठेवायचं आहे, टाकायचं आहे.
हम्म.
अर्धा ग्लास आम्ही पाणी टाकलं आहे आणि आम्हाला तसं पण ग्रेव्ही थोडीशी बनवायचीच, म्हणजे भाकरीबरोबर ग्रेव्हीच बनवणार.
थोडं मीठ टाकूया आपण. पहिलं थोडं टाकले कांद्यात, हा आता थोडं
हां, आपण जेव्हा कांदा परतत होतो त्यावेळेस मीठ टाकलं होतं, त्यामुळे जास्त मीठ नाही आता टाकणार. चवीनुसार मीठ घेतलं, अर्धा चमचा आपण परत एकदा मीठ टाकून घेतलं. आणि याची जी शेंगेची शेंग आहे ना जी ती टेस्ट लागते ना कोलंबीमध्ये, एक नंबर टेस्ट असते.
तर इथे आम्ही भाकरीचं पीठ घेतलं, म्हणजे तांदळाचं पीठ आहे. ते गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. गरम पाण्यात भिजवलं ना की भाकरी थोडी सॉफ्ट होते, म्हणजे कडक होत नाही. तर सॉफ्ट भाकरीसाठी तुम्हाला गरम पाण्यात पीठ भिजवून ठेवायचं थोडा वेळ. आम्ही दहा मिनटं हे पीठ गरम पाण्यात भिजवलं होतं आणि आता ते मळून घेतो आहे, म्हणजे त्याची भाकरी लाटून पण तुम्हाला दाखवतो या व्लॉगमध्ये. पाणी टाकल्यानंतर आता आम्ही झाकण काढून घेतलं आहे आणि मस्तपैकी वाफ सुटले त्याला. आता पाण्यामध्ये ग्रेव्ही जी असते ना तिचा एक सुगंध छान येतो. आणि बटाटा शिजलाय की आपण बघूया. शिजलाय,
नाही शिजला, थोडं शिजायला पाहिजे.
पुन्हा एकदा आपण त्याला झाकण ठेवूया कढईवरती एक पाच मिनिटासाठी. कारण शेंग आणि बटाटा शिजायला जास्त वेळ लागते, कोलंबीला जास्त वेळ नाही लागत ना, कोलंबी लगेच शिजून जाते.
हा,
आता इकडे बघा आपण झाकण ठेवून घेतोय.
पण आता बघूया बटाटा शिजलाय का. बटाटा शिजला आहे. हे दोन तीन कोकम आहेत ते टाकते त्याच्यात.
कोकम टाकल्याने थोडंसं आंबटपणा येतो, जास्त नाही घेतले आम्ही, दोन तीनच घेतले छोटे छोटे, ते पण टाकून घेतले.
हा,
आणि आता वरून ही जी कोथिंबीर होती ना ती पण टाकून घेतोय.
कोथिंबीर टाकते.
जवळपास आपले कोलंबी मसाला जी रेसिपी ती तयार झालेली आहे.
हां,
तर ही वरून कोथिंबीर घेऊन ॲड केली आहे त्याच्यामध्ये.
आणि गॅस बंद करते आणि झाकण ठेवते.
त्या आपल्या स्टीमवरती वाफेवरती थोडंसं कोथिंबीर त्याच्यामध्ये आपला जो सुगंध असेल तो मिक्स होऊन जाईल. आम्ही झाकण ठेवून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे आम्ही हे भाकरीसाठी पीठ मळलं होतं, त्याच्या पण भाकऱ्या बनवतोय.
भाकरी करते,
तुम्हाला भाकरी दाखवतो कशी बनवतात ते. तर इथे हा आमचा भाकरीचा तवा आहे जो गॅस पेटवला आहे आणि त्याच्यावरती भाकरीसाठी हा तवा ठेवलेला आहे. इकडे परत घेतले आणि इकडे बघा पीठ तयार आहे आपला, जो मगाशी आपण गरम पाण्यामध्ये भिजवला होता. तर इथे मस्तपैकी परातीत भाकऱ्या थापायचं काम चालू आहे आता. तर बघूया कशी भाकरी होते ती. किती भाकऱ्या बनवते?
तीन भाकरे बनवते.
तर आता आम्ही तीन भाकऱ्या बनवल्यात आणि आमच्याकडे भात पण आहे, त्यामुळं जास्त भाकरी नाही बनवत आम्ही, एक एक भाकरी बनवतो आहे.
बनवतोय.
तर इकडे हातावरती आधी गोल करून घ्यायचं आहे.
थोडंसं साईडला पाणी लावून घे.
पोळपाट आहे पण पोळपाटवरती बरोबर येत नाही ना भाकरी, त्यामुळे हाताने भाकरी थापतो आम्ही. भाकरी हातानेच थापली जाते. गावाकडं पण जेव्हा भाकरी करतात ना त्यावेळेस हाताने करतात. शक्यतो आम्ही किचन च्या प्लॅटफॉर्मवरतीच थापतो, त्याने बरं पडतं. पण परातीत पण छान भाकरी होते. तर इकडे बघा मस्तपैकी आता गोल भाकरी तयार होते आपली.
गोल येईल का?
मग
का वाकडी तिकडे येईल?
गोल येईल बराबर. माझी प्रॅक्टिस आहे रोजची.
किती भाकऱ्यांची?
चार पाच चार पाच रोज करते मी भाकऱ्या.
हां, भाकर मला तर नाही येते.
मग भाकऱ्या, चपात्या,
हां, चपात्या सांग, भाकरी चार पाच किती असतात.
मच्छीच्या वाराला भाकऱ्याच असतात.
इकडे तवा तापला आहे बऱ्यापैकी, इथे वाफ सुटली आहे. तर कमी करू,
हा, थोडं असू द्या.
थोडं तापून देतो, कारण भाकरीला थोडा जास्त तापलेला तवा लागतो, चपातीला एवढा नसतो. याच्यावरती फक्त भाकऱ्याच, चपात्या पण आपण याच्यावरच बनवतो ना.
नाही, फक्त भाकऱ्या
हा भाकरीचाच तवा आहे बघा, आपण भाकरी बनवतो याच्यावरती. चपातीसाठी वेगळा तवा आहे. इकडे बघा जवळपास गोल भाकरी झालेली आहे. बघाल ना, मस्तपैकी गोल झाली आहे भाकरी, एक नंबर झाले. तर आता
टाकते.
ही भाकरी आपण आता तव्यावर ठेवूया. तवा इकडे तापला आहे, मस्तपैकी तवा टाकून घेतला आणि वरून पाणी मारायचं आहे.
वरून पाणी असं.
इथे पाणी पण लावून झालं आहे. भाकरीचा एक स्पेशल व्हिडिओ बनवू आम्ही, सॉफ्ट भाकरी बनवायला कशी बनवतात ते. बऱ्याचदा लोकं सांगतात की भाकरी कडक होते, कडक नाही तर गरम पाणी घेतल्यावरती ती नरम होते. गरम पाण्यात भिजवून ठेवायचं पीठ. आणि इथे मस्तपैकी ही शेकते भाकरी, तोपर्यंत इकडे दुसरी भाकरी आपण बघूया.
दुसरी.
साईडने त्याचं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते क्रॅक नाही जात. म्हणजे भाकरी हे बघा इथे जे क्रॅक जातात ना अशा बाई, तडा जात नाही त्याला, गोल भाकरी होते. तर फायनली आपलं ताट तयार झालेलं आहे. इकडे कोलंबी मसाला, शेवग्याची शेंग टाकून, आणि इथे डाळ आहे, भात आहे, आणि इथे आपण जे भाकरी बनवली होती ती मस्तपैकी आपली कोलंबी थालीच म्हणायला काय हरकत नाही, थाली तयार झालेली आहे. कोलंबी मसाला, डाळ, भात आणि भाकरी. तर आता वेळ आली टेस्ट करून बघायची कसे झाले ते, तर तुम्हाला टेस्ट करून सांगतोय. तर आता आहे ना याची टेस्ट करायची वेळ आली. आणि इकडे बघा मस्तपैकी हे बघा कोलंबी पण मस्त शिजले, एकदम सॉफ्ट झाले. आणि याच्यामध्ये एक तुकडा घेतला आहे, एकदम लुसलुशीत आहे आणि मोठी साईज असल्यामुळे एक नंबर वाटते. खाऊन बघूया. छान, एक नंबर झाला, चव अप्रतिम आहे, सुंदर झालं आहे बघा. आणि इकडे शेवग्याची शेंग पण आहे, तर याची पण टेस्ट भारी असणार आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आवर्जून सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.